सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज खूप महत्त्वाचा विषय आहे की सी पी मुंबई पुणे असेल, इतर घटक वगळून ज्यांची फक्त मैदानी झालेली आहे, ज्यांची लेखी पेंडिंग आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांची सूचना सूचना असणार आहेत. त्याच पद्धतीनं ह्या मुलांच्या जॉईनिंग कधी होतील, तुम्ही जर कालचं परवाचं परिपत्रक जरी बघितलं असाल तर त्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जे जे मुलं मुख्यालयामध्ये हजर आहेत अशी मुलं दोन हजार बावीस तेवीसच्या बॅचची त्यांना जॉईनिंग ही बारा तेराला देऊन त्यांना एकोणीस तारखेला डायरेक्टली ट्रेनिंग सेंटरला पाठवायला सांगितलेलं आहे. आता तारीख आज बघायला गेलं सात आठ तारीख आहे, त्यामुळे अजूनसुद्धा चार दिवस आहेत. उर्वरित जे घटक असतील ज्यांचं फिजिकल झालं आहे, लेखी झालं आहे, डॉक्युमेंट चेकिंग झालेलं आहे, त्याच पद्धतीनं मेडिकल पण झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ह्या चार दिवसामध्ये शक्यता आहे की त्यांनासुद्धा लिस्ट लावून बोलवण्यात येईल आणि त्याच पद्धतीनं त्यांनासुद्धा ट्रेनिंग सेंटरसाठी दिनांक एकोणीस तारखेपर्यंत मुलांना घेऊन जाऊ शकतात मुला मुलींना, याची नोंद घ्यायची आहे. मग आजचा प्रश्न अशा पद्धतीनं आहे की मुंबईचं काय होणार, पुण्याचं काय होणार, किंवा जे काही निकाल पेंडिंग आहेत, काही काही ठिकाणचे रिझल्टच पेंडिंग आहेत, फायनल रिझल्ट, काही ठिकाणचे मेडिकल बाकी आहेत, काही ठिकाणचं डॉक्युमेंट बाकी आहेत, अशा पद्धतीनं काय काय प्रोसेस असेल त्या विद्यार्थ्यांचं हे कधी होणार आहे, ट्रेनिंगला कधी पाठवणार किंवा त्यांना जॉईनिंग देऊन कधी ट्रेनिंगला घेऊन जातील, याचं संपूर्ण विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, पंचवीस हजार टप्पा पूर्ण करायला एक एक लाखपैकी पंचवीस हजार टप्पा पूर्ण करायला आपण फक्त दोनशे तीनशे सबस्क्रायबर बाकी आहेत. त्यामुळे बघणारे प्रत्येक आदरणीय पालक, विद्यार्थी सर्वांना तुम्हाला विनंती करतोय की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अशीच ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी डे बाय डे भेटत राहील. तर बघायला गेलं तर सी पी मुंबई पुणे असेल, सी पी मुंबई भरती असेल किंवा बाकीचे घटक असतील, काही ठिकाणी मुंबईची भरती ही लेट सुरू झाली पूर्णपणे. बघायला गेलं तर भरती पूर्ण होऊन एक महिना होऊन जात आलेला आहे पूर्णपणे. अजूनसुद्धा सी पी मुंबईचं ग्राउंड चालू आहे. सी पी मुंबईला मुलींचं संपूर्ण घटक पूर्ण झालेलं आहेत. त्याच पद्धतीनं मुलांचं काल बॅट्समनसुद्धा पूर्ण झालं, परवा काल परवासुद्धा शिपाईसुद्धा पूर्ण झालं, दहा ऑगस्टला चालकसुद्धा पूर्ण झालं आणि फक्त बाकी आहे कारागृहाचं ग्राउंड, ते पण आज सकाळपासून सुरू झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं मुंबईचं सगळ्यात शेवटचं ग्राउंड जे काही कारागृहाचं ग्राउंड आहे दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीतलं, ते आता सुरू झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे ऑफिशियल. त्या पद्धतीनं आता मुलांचे प्रश्न होते की सर सोळा तारखेपर्यंत सी पी मुंबईचं ग्राउंड होणार आहे, मग मुलांना एकोणीस तारखेला जॉईनिंग देतील का? ते इम्पॉसिबल आहे, कारण की जवळजवळ सहा लाख मुलांचं जे काही फिजिकलचे मार्क आहेत ते भरणं चालू आहे. तदनंतर प्रत्येक विद्यार्थी ते मार्क चेक करतील, मार्कांमध्ये तफावत आढळणार आहे. मी आता पण सांगतोय, लक्षात ठेवायचं, मार्क हे लक्षात ठेवायचं, अंमलदार जे असतात, कॉन्स्टेबल जे असतात ते भरत असतात. एकंदरीत एकाच वेळी एक आठ दहा तास जरी काम करायला लागलो तरीसुद्धा मेंटली ते अनबॅलन्स ह्या गोष्टी होत असतात. त्यामुळे मार्कांचं जरासं चुकणार शंभर टक्के. त्याचे कॉल परत डिपार्टमेंटला जाणार, डिपार्टमेंट परत सांगणार की ह्या लिस्ट चुकलेल्या आणि सगळ्या लिस्ट बनवा. म्हणजे इथून पुढं ज्या प्रोसेस आहेत थोड्याशा लेंदी होण्याची शक्यता या मार्कलिस्टच्या बाबतीत होणार, लक्षात ठेवायचं. त्यानंतर ग्राउंडचा कट ऑफ लावतील, पण ग्राउंडच्या कट ऑफच्या अगोदर यांनी मार्क दाखवणं गरज आहे. नाहीतर ते I B P S सारखं केलं की परीक्षा दिली तुम्ही पास नापास आम्हाला माहीत नाही, आम्ही डायरेक्टली निकाल लावणार, जे फक्त क्वालिफाय झालेत असेच मुलं लावणार. I B P S अशा पद्धतीने करत असते, त्यांचा विषयच काय नाही आहे. नॉर्मलायझेशन झालं, स्कोअर करतोय तेवढाच, त्यानंतर ते पुढं काहीच कळत नाही, नॉर्मलायझेशनसुद्धा करत नाही, डायरेक्टली सिलेक्शन लिस्ट लावते. म्हणजे अशा अन्यायकारक जर प्रायव्हेट कंपन्या जर महाराष्ट्रामध्ये येऊन जर अशा एक्झाम घेत असतील, एक्झाम घेऊ द्यात, पण विद्यार्थ्यांना दहावीचा पेपर दिलाय आणि त्याला माहीतच नाही तो पास झालाय नापास झाला, पस्तीस मार्क पडलाय, पन्नास मार्क पडलाय, ते दाखवायला पाहिजे, ते दाखवतच नाही I B P S. अशा पद्धतीनं जर पेपर होत असेल तर चुकतंय कुठंतरी. मुंबईने पण ह्या मार्क सगळे जे आहेत मार्कलिस्ट आहेत ते सगळ्यांचे दाखवायला पाहिजे. काय काय मुलांना एक्झाम देऊन महिना दीड महिना झालेला आहे, त्यांना माहीत नाही फिजिकल आपल्याला किती किती पडलेत, त्यामुळे आणि यांच्याकडे प्रूफसुद्धा नाही आहे. तिथून ग्राउंड दिल्यानंतर तुम्ही दाखवत पण नाही, डायरेक्टली मुलं बाहेर काढलाय ढकलून. मुलांचं हजारो मुलांचं हाल झालेलं आहे, त्याच्यामध्ये लाखो मुलांचा हाल आमच्या या दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये झालेले आहेत. हे सगळ्या उघड्या डोळ्यानं भरती देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना बघितलेलं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही पोलीस भरती ही पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापासून पर्यंत, जसं की मी परवा कॉल केला डिपार्टमेंटला, तर त्यांनी सांगितलं की जे पोलीस भरती देतात फक्त त्यांनीच फक्त काय करायचं, फोन करा, बाकी कोणीही करायचं नाही, काही संबंध नाही का, तसला काय विषय नसतो इथं. आम्ही महाराष्ट्रामध्ये राहतोय, आमच्या गोरगरीबल्या गरीब घराण्यातल्या मुलांना आपण मदत करू शकत नाही का? हे कुठला विषय आहे? तुम्हाला उत्तर द्यायला जमत नसेल तर विषय संपला, तसं सांगा, काही गरज नाही आपल्याला. सो अशा पद्धतीनं चुकीची उत्तर दिली, उडवाउडवीची उत्तर दिली, कॉल कट करून टाकलं. म्हणजे हे सगळं चुकीचं आहे, हे चुकीचं आहे सगळं उघड उघड. कारण की वरिष्ठांचे आदेश आहेत म्हणे, शेवटचा दिवस ज्यावेळी असेल त्यावेळेस फक्त काय असणार आहे, त्यांचं शेवटची संधी असणार आहे म्हणे. अरे मग मग अठ्ठावीस जुलैला मुलींचं ग्राउंड संपलं, मग त्यांना चौदा ऑगस्टला का बोलवलं शेवटच्या संधीसाठी? ती शेवटची संधी होती का? अठ्ठावीस तारखेलाच मुलं घ्यायला मुली घ्यायला पाहिजे होत्या. मुलांवरती अन्याय झाला ना. सात तारखेला सात तारखेला कॉन्स्टेबलचं सी पी कॉन्स्टेबलचं मुलांचं ग्राउंड संपतंय, बरोबर. मग त्याची शेवटची संधी त्याच दिवशी म्हणे, सात तारखेला सात तारखेला शेवटची संधी म्हणे, त्यानंतर वेळ देणार नाहीत म्हणे. हा कुठला विषय, हा कुठलं उत्तर? आणि त्यांना फक्त मी विचारलं की बाबा हे कसं काय झालं, तर ते सिनियरांचे आदेश आहेत म्हणे, सिनियरांचे आदेश आहेत, आम्ही काय करू शकत नाही. म्हणजे हे असे उत्तर लक्षात ठेवा. आणि उत्तर द्यायला जमलं नाही त्यावेळी लगेच उडवाउडवीची उत्तर देऊन फोन कट करून टाकला. म्हणजे हे सगळं फसवाफसवीचा आहे सगळा विषय, ठीक आहे. ते सुद्धा उघडपणे काय सांगितले कसं सांगितले तुमच्यापर्यंत मांडलेलं आहे. आता विषय अशा पद्धतीनं एकोणीस सप्टेंबरला काही मुलांना जॉईनिंग करून घेणार आहेत, ट्रेनिंगला पाठवणार आहेत. आता एक दोन सेंटर एक दोन सेंटर दोन सेंटर म्हणा फुल होऊन जातील, लक्षात ठेवा. दोन सेंटर फुल होऊन जातील आणि उर्वरित जे सेंटर आहेत ते रिक्त राहणार आहेत. आणि त्यासाठी सी पी मुंबई असेल किंवा पुण्याचा घटक असेल किंवा रायगडचा रिझल्ट बाकी आहे, काही ठिकाणचे काही एस आर पी एफ असेल, कारागृहचा असेल, त्याचबरोबर चालकचे असतील, अशा पद्धतीने रिझल्ट पेंडिंग आहेत. आता ह्या मुलांना जॉईनिंग कधी देणार? आता मुंबई आणि पुणे एक दोन सोडून बाकीचे ज्यांचे लेखी झाले, ज्यांची फायनल रिझल्ट बाकी आहेत, अशा विद्यार्थ्यांची सूचना देतोय की ज्यांचं फक्त फायनल रिझल्ट बाकी आहेत अशा मुलांना कदाचित ऑक्टोबरच्या पहिल्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात, ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जॉईनिंग आणि ट्रेनिंगसाठी घेऊन जाऊ शकतात. एकोणीस तारखेला पहिली बॅच जाईल, दुसरी बॅच ही कदाचित ऑक्टोबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात जाईल. त्यावेळी मुंबईची लेखी असणार आहे, त्यावेळी मुंबईची लेखी असणार आहे, मुंबईची लेखी असणार, मुंबईचा रिझल्ट, तिथून पुढे फायनल लिस्ट, ह्या सगळ्या लेंदी प्रोसेस लक्षात ठेवायचं. आता मुंबईला जॉईनिंग कधी भेटू शकेल? ऑक्टोबर पाच किंवा सहा तारखेला लेखी होईल म्हणून सांगितले, किंवा बारा किंवा तेरा तारखेला लेखी होईल म्हणून सांगितले, किंवा त्याच्या आत पण होऊन जाईल. जास्त वेळ देत नाही तुम्हाला. तुम्ही एक काम करा, सप्टेंबर एंडच म्हणा. जरी तुम्हाला पुढे सहा सात दिवस भेटले तरीसुद्धा तुमचं कल्याण होईल, सगळं रिव्हिजन होईल आणि तुम्हाला पेपरला फायदा होईल, लक्षात ठेवा. त्यामुळे ऑक्टोबर म्हणू नका, सप्टेंबर एंड म्हणा. तोपर्यंत झोकून द्या स्वतःला, स्वतःला झोकून द्या, लक्षात ठेवा. ठीक आहे. तदनंतर मुंबईला कधी जॉईनिंग होईल? मुंबई किंवा पुण्याचे काही घटक आहेत, तर मुंबईला कदाचित ऑक्टोबर एंड ऑक्टोबर एंड पहिली बॅचच सांगतो जी फ्रेश आहे, पहिल्या निकालातून बाहेर पडते. मुंबईसाठी लय मोठा कचरा लक्षात ठेवायचं, मुंबईसाठी लय मोठा कचरा आहे. आता दोन हजार एकवीसच्या बॅचची परवासुद्धा एक लिस्ट लागल्या, त्याच्यामध्ये मुलांना परवा घेतले, म्हणजे बावीस तेवीस चोवीस तीन तीन वर्ष तीन तीन वर्ष लक्षात ठेवा. आणि काही मुलांची जी भीती आहे की सर एक वर्षच वेटिंगची लिस्ट लागते, एक वर्षातच मुलांना घ्यावं लागतं, नसेल ते रिक्त पदे तशीच राहतात, असले हे भ्रम आहे तुमचं सोडून द्या. आठ हजार मुलांना घेऊन सात महिने पळत होतो महाराष्ट्रामध्ये मी एकटा. त्यामुळं एक लक्षात ठेवायचं, त्यावेळची जी वेटिंगची मुलं आहेत त्यातली जवळजवळ तीस टक्के मुलं आता लागलेले आहेत, तीस टक्के वर्दीवर आहेत. पण मला याचं वाईट वाटते, त्यावेळी प्रामाणिकपणे त्यांना साथ दिली, पण त्यातले एक सुद्धा पोरगं सांगत नाही की सर माझं सिलेक्शन झालंय. त्यांच्या ग्रुपवरती त्यांचा धिंगाणा चालू आहे, पण त्यातलं एक सुद्धा पोरगं सांगत नाही की सर माझं सिलेक्शन झालं. म्हणजे तुम्ही माझ्यासोबत जोडला गेला ते फक्त स्वार्थासाठी, एवढा आहे का विषय नाही आहे. त्यातले लीडर आहेत <clears throat> त्यातले जे लीडर आहेत त्या लीडरांचं जे प्रामाणिक होते त्यातलं काही मुलांचं पाय मोडलेले आहेत, काही मुलांचं ज्यांनी खरोखरच लढा मोठ्या प्रमाणात दिलेला होता, लक्षात ठेवा, ती आता बेडवर झोपून आहेत. मला अतिशय वाईट वाटतं या गोष्टीचा की जे प्रामाणिक होते ते सगळे घरात आहेत आणि जे असेच होते फक्त एवढे फोन करायचे वेटिंगवाल्यांच्या वेळी त्यावेळी की बघायला नको. आणि त्या पोरांचं सिलेक्शन झालंय, त्या मुलींचं सिलेक्शन झालंय, पण त्यांना विसर पडला की बाबा नाही, अशा पद्धतीनं. ठीक आहे, एक तर मेसेज करायला पाहिजे होता की सर आमचं सिलेक्शन झालं आहे, आता आम्ही फायनली वर्दी भेटवलेली आहे. आणि हे प्रामाणिक काम किंवा त्यावेळेचं वेटिंगवाल्यांसोबत राहण्याचं काम मी ह्या गोष्टीसाठी करत होतो की त्या वेटिंगवाल्या मुलांना फक्त त्यांची वर्दी भेटेल, त्यांच्यावरती अन्याय झाला आहे तेवढ्यासाठी उभा राहिलो होतो. आणि आज त्यांना पुन्हा आठवण करून द्यायची वेळ आली की त्यांनी विसर पडलेला ह्या गोष्टीचा सगळ्या. ठीक आहे, तर मुंबईला पहिली लिस्ट आहे ती ऑक्टोबर एंडपर्यंत किंवा हां ऑक्टोबर एंडपर्यंत पहिली लिस्ट पडून जाईल, पण दुसरी तिसरी या लिस्टला वेळ लागणार आहे, कारण की पुढं आचारसंहिता आहे, त्यानंतर निवडणुका पण आहेत आणि ह्याच्या काळातसुद्धा नियुक्त्या देता येतात. फक्त संबंधित डिपार्टमेंटनं संबंधित डिपार्टमेंटनं जे काही निवडणूक आयोग आहे त्यांची परमिशन घेऊनच त्यांना जे काही नियुक्त्या आहेत त्या द्याव्या लागतात. आता हे आहे होम डिपार्टमेंट फडणवीसांच्या हातात आहे, त्यामुळं भाजप आहे, गृहराज्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, सगळं त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे ह्या गोष्टीला जास्त वेळ लागणार नाही असं मला वाटतं, किंवा त्यांनी जास्त वेळ लावू नये असं मला वाटतं. पण त्यांनी जर कानाडोळा केला आणि आपल्या फक्त निवडणुकीकडे लक्ष ठेवलं, कारण ह्यावेळी ते ठेवणारच आहेत, कारण की लोकसभेला मोठा पराभव झालेला आहे आणि ह्याचा कुठेतरी विसर किंवा ह्याचं कुठेतरी जे काही विचार आहे त्यांच्या ज्या डोक्यात आहे आणि यावेळी विधानसभेला त्यांना मॅक्झिमम सीटा घेऊन महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार त्यांना आणायचं आहे, हा त्यांचा विचार असणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे डिपार्टमेंटकडे थोडंसं दुर्लक्ष होईल हा विषय आहे. आता सगळ्या गोष्टी त्यांच्यावर डिपेंडिंग आहेत डिपार्टमेंटवरती. त्यामुळं पहिली लिस्ट मुंबईची ही ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत लागणार, दुसरी नोव्हेंबरमध्ये लागून जाईल, पण तिसरी चौथी ज्या लिस्ट आहेत आता इथून पुढे वेटिंगचा वगैरे त्या लिस्ट सगळ्या सांगतोय. वेटिंगच्या मधनं जी वरती उचलणार आहेत, काही मुलं इकडं जॉईनिंग झाल्यात, तिकडं जॉईनिंग झाल्यात, पण त्याचं कॉन्स्टेबलला पण झालं आहे, मुंबईला चालकला पण झालं आहे, कारागृहाला पण झालं आहे, वेगळ्या मुलांचं सांगतोय, एकाच वेळी एवढ्या मुलांचं एका ठिकाणी होऊ शकत नाही, पॉसिबिलिटी कमी आहेत. त्यामुळं या लिस्ट आहेत त्या दोन लिस्ट लागतात, संधी देणार संधी देणार म्हणून दोन एक महिना घालवतात, परत त्याला वेळ लागतो, वेळ गेल्यानंतर तो आला नाही, तो अनुप अनुपस्थित राहिला, गैरहजर राहिला म्हणून त्याची पदं खाली करण्यात येतात आणि त्याच्या जागी वरती मुलं घेणार आहेत. अशा पद्धतीने एक एक दोन दोन तीन तीन महिने याला जाणार. म्हणजेच जी दुसरी तिसरी चौथी जी लिस्ट असेल या लिस्टसाठी दोन हजार पंचवीस उघडणार, लक्षात ठेवायचं मुंबईसाठी, दोन हजार पंचवीस उघडणार मुंबईसाठी. पुण्यासाठी आता जे काही ज्यांचं पूर्ण आहे रिझल्ट बिझल्ट सगळं टोटली पूर्ण आहे अशा मुलांसाठी एकोणीस सप्टेंबर तर आहेच, पण आता बाकीचे घटक जे आहेत कारागृहाला अजून ग्राउंड सुरू नाही आहे, त्यांनी सप्टेंबर सॉरी ऑगस्ट एंड सांगितला, सप्टेंबर चालू झाला आहे, आठ तारीख आली म्हणजे दुसरा आठवडासुद्धा संपेल थोड्या दिवसामध्ये. तर अशा पद्धतीनं जर वेळ लागला तर कारागृहाच्या ग्राउंडला वेळ लागू शकतोय. कारागृहाचं जे जॉईनिंग आहे ते कदाचित या महिन्याच्या एंडपर्यंत किंवा पुढच्या महिन्याच्या पहिल्या दोन आठवड्यापर्यंत त्यांनासुद्धा जॉईनिंग भेटेल. विषय अशा पद्धतीनं असतो की एक सेंटर पूर्ण चालू करायचं आहे तर तेवढी स्ट्रेंथ जी आहे सेंटरची, एका सेंटरची जेवढी काय स्ट्रेंथ असेल, मुलांची असेल मुलींची असेल, ओव्हरऑल महाराष्ट्रातली जेवढी जमत नाही तोपर्यंत ती बॅच तिकडं चालू करणं त्याची नोंद घ्यायची आहे. ते काय तुमच्या आमच्या हातात नाही आहे. जी बॅच ट्रेनिंग स्ट्रेंथ फुल भरत नाही कट टू कट तोपर्यंत तिथं ट्रेनिंग सेंटर चालू होऊ शकत नाही, याची नोंद घ्यायची आहे. चार पन्नास घेऊन तिथं काय उपयोग नाही आहे. एवढा मोठा स्टाफ, एवढं मोठं पेमेंट, एवढं मोठं नियोजन हे फक्त या चार पाच पोरांसाठी किंवा चार पाच मुलींसाठी चालू करत नाहीत. त्यामुळं चालू करत असताना आता याच्यामध्ये दोन हजार एकवीसच्या बॅचचे पण मुलं आहेत, त्यांनासुद्धा संधी भेटणार, त्या मुलांनासुद्धा घेऊन जाणार आहेत. वेटिंगमधनं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांना काल आपल्या ग्रुपवरती शुभेच्छा पण दिल्यात, आहेत मुलं भरपूर. त्या पद्धतीनं जे काही गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहे की अदर जिल्हा आणि पुण्यातले काही घटक, मुंबईतले पूर्ण घटक सगळे अशा पद्धतीनं जे काही कंडिशन आहे ती कंडिशन तुमच्यापर्यंत योग्य पद्धतीने सांगितलेलं आहे. फक्त एक चार पाच दिवस पुढं मागं ह्या गोष्टी होणार, पण या पद्धतीनं सगळं नियोजन होण्याची शक्यता हे जोरात आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आता जॉईनिंग कधी भेटेल किंवा ट्रेनिंगला कधी नेतील हा विषय लांबचा आहे सोडा, तरी पण तुमचा प्रश्न होते की सर मुंबईच्या मुलांना प्रशिक्षणासाठी कधी घेऊन जातील, कारण की तो सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे आयुष्यातला. तो दिवस पूर्ण केल्यानंतर तुम्ही ऑफिशियल महाराष्ट्रामध्ये उतरत आहे वर्दीवरती, आणि त्यानंतर तीन वर्ष तुम्हाला तीन वर्ष कंटिन्यू काम करावं लागतं, तरच तुम्ही त्यानंतर तुम्हाला स्थायित्व प्रमाणपत्र म्हणजेच तुम्हाला काय परमनंटची ऑर्डर भेटत असते, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत पुढं. सगळ्यांना वाटतं की आम्ही उतरलो म्हणजे आम्ही परमनंट झालो असं नसतं. तीन वर्ष तुम्हाला कंटिन्यू जे काही तुमची सेवा आहे ती द्यावी लागते आणि तदनंतर तुम्हाला स्थायित्व प्रमाणपत्र मिळतं तीन वर्षाचं, जे करून ते असल्याशिवाय तुम्हाला कुठेही बदली करता येत नाही, लक्षात ठेवा. कारण बदलीसाठी स्थायित्व प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्याच्यावरती कोणतीही शिक्षा असेल, गैरहजर असेल, विनावेतन असेल तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतात, त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे जेवढ्या काही गोष्टी आहेत तेवढ्या गोष्टी आपल्या चॅनलकडून तुमच्यापर्यंत अगदी प्रामाणिकपणे जेव्हापासून चॅनल सुरू केला तेव्हापासून पोस्ट करतोय. आणि आता पण मुलांच्या शंका होती, प्रश्न होते, तर तुमच्यापर्यंत त्या पण गोष्टी पोहोचवल्यात. आता विषय फक्त आहे लेखीचा. जर लेखीला मार्क चांगले पडले तरच ह्या गोष्टी सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या आहेत, जेणेकरून जॉईनिंग कधी भेटणार, डॉक्युमेंट कधी होणार, मेडिकल कधी होणार, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी आहेत. ट्रेनिंगला कधी घेऊन जाणार. तर तुम्हाला लेखीलाच जर मार्क कमी पडले, तुम्ही फायनल सिलेक्शन लिस्टमधून म्हणजे लेखीमधून बाहेर पडला तर बाकी सगळ्या गोष्टी शून्य आहेत. तुम्हाला पुढच्या भरतीची वाट बघायला लागेल आणि सगळी सुरुवात झिरोतून करावं लागेल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे बी सिरियसली आपला चॅनल आहे, वारंवार तुम्हाला मोटिवेट करत असतो, वारंवार पुढच्या गोष्टी तुम्हाला सांगत असतो, वारंवार तुम्हाला हे करा हे करू नका अशा पद्धतीने करा सांगत असतोय. ह्याच्या पुढेही सांगेन, या पुढच्याही पुढील भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा चॅनल असणार आहे. त्यामुळे विनंती करतोय की पंचवीस हजारला फक्त दोनशे तीनशे सबस्क्रायबर बाकी आहेत, लवकर लवकर करून ह्या गणपतीच्या उत्सवांमध्येच आपल्याला पंचवीस हजारचा टप्पा पूर्ण करायचा आहे अशी विनंती आपल्या विद्यार्थ्यांना करतोय. त्यामुळं ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्या त्या विद्यार्थ्यांनी या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही आपला जो टेलिग्राम चॅनल आहे तो जॉईन करायचा आहे. ओके, सो शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.